तू जर माझी होऊ शकली नाहीस तर दुसऱ्यांचंही होऊ देणार नाही, असं म्हणत एका माथेफिरू प्रियकराने मंदिरात पूजा करत असलेल्या तरुणीवर चाकूने हल्ला केला. ही थरारक आणि धक्कादायक घटना Nagpur जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुमती गावात गुरुवारी घडली. आरोपीचे नाव रोशन सोनेकर, वय 32 वर्ष असे असून त्यांनी गुमती गावातील हनुमान मंदिरात पूजा करत असलेल्या 20 वर्षीय युवतीच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केला. या गंभीर हल्ल्यानंतर जखमी अवस्थेत तरुणीला तातडीने Nagpurमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रोशन आणि संबंधित तरुणी यांच्यात पूर्वी प्रेमसंबंध होते. मात्र रोशनने दुसऱ्या मुलीशी विवाह केला. नंतर घटस्फोट घेऊन तो पुन्हा आपल्या माजी प्रेयसीशी लग्न करण्याचा दबाव टाकू लागला. मात्र तरुणीने त्याला स्पष्ट नकार दिला होता. हा नकार त्याला सहन न झाल्याने त्यांनी थेट मंदिरात जाऊन श्रद्धेच्या ठिकाणीच थरारक हल्ला केला. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली. गावकऱ्याच्या सतर्कतेने आणि तत्परतेने पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली आणि या आरोपी रोशन सोनेकरला ताबडतोब अटक करण्यात आली. खापरखेडा पोलीस पुढील तपास करत असून हल्ल्याचे नेमके नियोजन आणि पार्श्वभूमी तपासली जात आहे.